Good morning everyone, welcome to Achievers Abacus. मी ऋत्वी सातपुते. तर मागच्या लेक्चरला आपण लेस 6च्या फॉर्म्युलाचे एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटमध्ये सॉल्व केले. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण लेस 5चे एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटमध्ये सॉल्व करणार आहोत. ओके, तर चला बघूया आपला लेस 5चा फॉर्म्युला. तर लेस 5चा फॉर्म्युला काय आहे? Less 5 is equal to less 10 add 5. Okay, तर त्याचे काही एक्झाम्पल आपल्या बोर्डवर आपण राईट डाऊन केले आहे. तर आपण वन बाय वन सॉल्व करणार आहोत. तर आपलं फर्स्ट एक्झाम्पल काय आहे? Add 7 add 3 add 7 add 3 less 5. तर आपण सॉल्व करूयात आपल्या अबॅकस किटवर. Add 7 5 5 and 1 6 6 and 1 7, add 7 झाले. नेक्स्ट आहे ॲड 3. इथे आपल्याला ॲड 3चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. तर ॲड 3चा फॉर्म्युला काय सांगितला आहे? Add 10 less 7. Solve करूयात. Add 10 less 7, 5 6 and 7, less 7 झाले. नेक्स्ट लेस 5. इथे आपल्याला लेस 5चा फॉर्म्युला दिलेला आहे. लेस 5चा फॉर्म्युला काय आहे? Less 10 add 5, less 10 add 5. Okay, तर आपला आन्सर आलेला आहे 5. आन्सर आपण राईट डाऊन केला आहे. अबॅकस क्लिअर करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे add 6 add 5 less 5. Solve करूयात. Add 6 5 5 and 1 6, add 6 add 5. इथे आपल्याला ॲड 5चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 5चा फॉर्म्युला काय सांगितला आहे? Add 10 less 5, add 10 less 5. Next less 5. Less 5चा formula काय आहे? Less 10 add 5, less 10 add 5. Okay, तर आपला आन्सर बघूयात. आन्सर काय आलेला आहे? 5 अँड 1 6. आन्सर आलेला आहे आपलं 6. आन्सर आपण राईट डाऊन केला आहे अँड अबॅकस क्लिअर करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं add 7 add 5 less 5. Solve करूयात. Add 7 5 5 and 1 6 6 and 1 7, add 7 झाले. नेक्स्ट आहे ॲड 5. इथे आपल्याला ॲड 5चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 5चा फॉर्म्युला काय आहे? Add 10 less 5, add 10 less 5. Next less 5. इथे आपल्याला लेस 5चा फॉर्म्युला दिला आहे. Less 10 add plus add 5. Okay, less 10 add 5. Okay, तर आपला आन्सर बघूयात काय आलेला आहे. 5 5 and 1 6 6 and 1 7.
ओके, आन्सर आपला आलेला आहे 7. आन्सर आपण राईट डाऊन केला आहे. अबॅकस क्लिअर करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं ॲड 14 लेस 5 लेस 7. सॉल्व करूयात. Add 14, 10, 10 and 10 20, 20 and 10 30, 30 and 10 40. Add 40 झाले. नेक्स्ट लेस 5. आपल्याला इथे लेस 5चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. लेस 5चा फॉर्म्युला आहे less 10 add 5, less 10 add 5. Next less 7. इथे आपल्याला लेस 7चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. लेस 7चा फॉर्म्युला काय आहे? Less 10 add 3, less 10 add 3, 1 2 and 3. Okay, add 3 झाले. तर आपण आता आन्सर बघूयात काय आलं आपलं. 10, 10 and 10 20, 25, 25 and 1 6, 26, 20, 26 and 1 27, 27 and 1 28. Okay, answer आपला आलेला आहे 28. आन्सर आपण राईट डाऊन केला आहे. अबॅकस क्लिअर करायचा आहे. तर आपला नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे? Add 14 add 6 less 5. तर आपण सॉल्व करूयात. Add 14, 10, 10 and 1 11, 11 2 12, 12 and 1 13, 13 and 1 14. Add 14 add 6. इथे आपल्याला ॲड 6चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 6चा फॉर्म्युला काय आहे? Add 10 less 4, add 10 less 4, 1 2 3 and 4. Next less 5. Less 5चा formula काय सांगितला आहे? Less 10 add 5, less 10 add 5. Okay, तर आपण आन्सर बघूयात काय आलं आपलं. आन्सर आहे 10 अँड 5 15. 15 आन्सर आलेला आहे. आन्सर आपण राईट डाऊन केला आहे. अबॅकस क्लिअर करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे ॲड 25 ॲड 5 लेस 5. सॉल्व करूयात. Add 25, 10, 10 and 10 20, add 5, add 25 add 5. इथे आपल्याला ॲड 5चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 5चा फॉर्म्युला आहे add 10 less 5. Next less 5. Less 5चा formula आहे less 10 add 5, less 10 add 5. Okay, तर आपण सॉल्व करूयात. इथे आन्सर बघूयात आपण. आन्सर आहे आपलं 10, 10 and 10 20 and 5 25. Answer आपण राईट डाऊन केला आहे. अबॅकस क्लिअर करायचा आहे. तर फ्रेंड्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण लेस 5च्या फॉर्म्युल्याचे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेत आपल्या अबॅकस किटमध्ये. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण लेस 4च्या फॉर्म्युल्याचे ॲडिशन आणि सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल आपण आपल्या अबॅकस किटवर सॉल्व्ह करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. Okay friends, thank you.